मराठा समाजाचं वाटोळं हे सर्वच पक्षातील मराठा नेत्यांनी केलेलं आहे. गेली अनेक वर्ष अखिल भारतीय छावा संघटना शेतकऱ्यांसाठी आणि मराठा आरक्षणासाठी या महाराष्ट्रामध्ये काम करते. परंतु गेल्या सात सात आठ वर्षाच्या काळामध्ये मराठा समाजाने आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी अनेक मूकमोर्चे काढले, ठोक मोर्चे काढले, लाखोचा जमाव निघाला, परंतु मराठा आरक्षणाचा प्रश्न आजही त्यावेळेसही सुटला नाही. दोन हजार अठरामध्ये देवेंद्र फडणवीसचं सरकार होतं, त्यांनी तेरा टक्के आरक्षण दिलं, परंतु राजकीय वादामुळे ते हायकोर्टामध्ये टिकलं पण सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं नाही. तर यांच्या यांच्या राजकीय वादामुळे कुठेतरी मराठा समाजाचं नुकसान झालं. गेल्या एक वर्षाच्या काळामध्ये मोठं नेतृत्व उभं राहिलं, समाज रस्त्यावर दिसतोय, एकजूट दिसती, परंतु मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटत नाही. आज सगळे आरक्षण मराठ्यांचे दोरं बंद झालेले आहेत, दरवाजे बंद झालेले आहेत. म्हणून आम्ही नऊ ऑगस्टपासून एक छावाच्या आक्रमक पद्धतीनं सर्व जातीतील मावळ्यांना सोबत घेऊन एक खंबीर अशी लढाई या महाराष्ट्रामध्ये देणार आहोत. आज अनेक लोक मराठा आरक्षणाच्या आडून स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करत आहेत. या महाराष्ट्रामध्ये हिंसाचार घडवण्याचा एक षडयंत्र रचलं जाते, परंतु मराठा समाजाच्या नावावर कुणीही राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न केला तर मग ते सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील किंवा आणखी कुणी असतील, त्यांना छावा संघटना तोडून काढल्याशिवाय राहणार नाही आणि मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिल्याशिवाय, शेतकऱ्यांची कर्जमाफी झाल्याशिवाय मागं हटणार नाही. आमची दुसरी मागणी आहे की या मराठवाड्यातील जो कुठलंही आज आरक्षण नाही, पहिल्यापासून मागास राहिलेला या मराठवाड्यामधची आरक्षण नसल्यामुळे जी फरफट चाललेली आहे त्यासाठी या मराठवाड्यासाठी एक स्वतंत्र महामंडळ क्रांतिसूर्य अण्णासाहेब जावळे पाटील या नावानं दिलं गेलं पाहिजे आणि त्या महामंडळाला एक एक हजार कोटी निधीची सरकारनं तरतूद करावी, ही आमची सरकारकडे प्रमुख मागणी आहे. आमचा दुसराही आज अनेक मुद्दे आहेत. आज जी समाजा समाजामध्ये जातीय तेढ निर्माण केली जाते आणि ती तेढ निर्माण करण्याचं काम काही राजकीय लोक करत आहेत. निवडणुका जवळ आलेल्या आहेत, मराठा समाजाला बदनाम करण्याचं काम अनेक मग ते विरोधक असतील किंवा सत्ताधारी असतील, परंतु मराठा समाजाचं वाटोळं हे सर्वच पक्षातील मराठा नेत्यांनी केलेलं आहे, हे माझं ठाम मत आहे. म्हणून ह्या येणाऱ्या काळात जर आरक्षणावर चर्चा नाही केली, सर्वांनी एक नाही आलं तर यांना तोडून आम्ही नक्कीच काढू. आणि जर आरक्षण नाहीच दिलं तर आजची महाराष्ट्रातील अशी परिस्थिती आहे की मराठ्यांची पोरं या महाराष्ट्रामध्ये नक्षलवादी बनून यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.